राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी SM9 news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
जगदीश नामदेव पाटील, मी शिवसेना उपजिल्हा प्रमुख सोलापूर. मी आज जवळा 48 जिल्हा परिषद गटातून मी शिवसेना या पक्षाकडून अर्ज दाखल केलेला आहे. आमचे नेते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथभाई शिंदे व सांगोल्याचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या नेतृत्वाखाली मी आज शिवसेना पक्षाकडून आज उमेदवार अर्ज दाखल केलेला आहे.
काय जनतेला आवाहन करणार आपण?
मी गेल्या 2017 साली पंचायत समिती वाडेगाव गणातून निवडणूक लढवली होती, परंतु माझा अल्पशा 61 मतांना पराभव झाला असल्यामुळे मी त्यानंतर बापूच्या आमदारकीच्या कालावधीमध्ये 8 वर्षाच्या पूर्ण कालावधीमध्ये या संगेवाडी असो, मांजरे असो, बामणे असो, मेथोडे असो, देवळे असो, सावे असो, वाडेगाव असो, राजेपूर असो, या 8 गावामध्ये पूर्णपणे ताकदीनं बापूच्या आमदारकीच्या कालावधीमध्ये या गावाला पूर्ण मूलभूत सुविधा देण्याचा प्रयत्न केला व या जनतेचे पूर्ण सुखदुःखात मी सामील असल्यामुळे तसेच या 8 गावात कुठलीही समस्या मी या 8 वर्ष कालावधी ठेवली नाही.
ठीक आहे, धन्यवाद.